Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. घरकुलाचे हप्ते आणि मोफत वाळूसाठी आमरण उपोषण सुरू. काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस आनंद पाटील तुपदाळे यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयासमोर शेकडो नागरिक बसले आमरण उपोषणाला. पालकमंत्री, खासदार, आमदारांचे माहूरकडे दुर्लक्ष. माहूर शहरात पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुले मंजूर झालेल्या नागरिकांनी जुनी राहती घरे पाडून घरकुलाचे बांधकाम सुरू केले. शासनाच्या अनुदानाचे पैसे लवकर मिळतील या अपेक्षेने अनेकांनी उधार, उसनवार, खाजगी कर्ज घेऊन घरकुलाचे बांधकाम पूर्ण केले, परंतु घरकुलाचे संपूर्ण हप्ते अद्यापपर्यंत मिळाले नाहीत. पैसे वेळेत न मिळाल्याने लाभार्थी आर्थिक अडचणीत आले आहेत. त्यामुळे सदर लाभार्थ्यांचे थकीत असलेले हप्ते तातडीने लाभार्थ्यांना देण्यात यावेत अशी विनंती करूनही शासनाकडून घरकुल लाभार्थ्यांची रक्कम मिळाली नसल्याने, तसेच आनंद पाटील तुपदाळे यांनी वारंवार मुख्यमंत्री, पालकमंत्री, खासदार, आमदार, जिल्हाधिकारी, मुख्य अधिकारी यांना निवेदन देऊनही दखल झाली नसल्याने दिनांक 22 रोजी तहसील कार्यालयासमोर काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस आनंद पाटील तुपदाळे यांच्या नेतृत्वात शेकडो नागरिकांनी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पंकज जयस्वाल, माहूर.
2025 रोजी सर्वात आधी माहूर तहसील कार्यालयामध्ये आम्ही आमरण उपोषणाबद्दल माहिती दिली होती, कारण की लाभार्थ्यांचे जवळपास 1100 लाभार्थ्यांचे गेल्या 8 वर्षापासून पैसे जे बांधकाम पूर्ण झालेले आहे, काही लोकांचं अर्धवट आहे, अशा लोकांची आम्ही लाभार्थ्यांची आम्ही मागणी केली, पण ते आतापर्यंत घरकुल लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. आणि दुसरा मुद्दा म्हणजे लाभार्थ्यांना जे हक्काची रेती 15 मे रोजी तेव्हा राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी घोषणा केली की लाभार्थ्यांना 5 ब्रास रेती घरपोच दिली जाईल, पण घरपोच तर मिळाली नाही. आणि तहसीलच्या जवळपास 2 महिने, 2-3 महिन्यापासून आम्ही चकरा मारल्या, तरी पण लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळाला नाही. आणि जे माहूर शहर गावठाण खूप कमी असल्यामुळे इथं बेघर लाभार्थी म्हणजे त्यांना पंतप्रधान आवास योजनेचा लाभ भेटला नाही आणि मिळू बी शकत नाही, असे बेघर लाभार्थी बी खूप आहेत. त्यासाठी त्या लाभार्थ्यांनासुद्धा हक्काचं घरकुल मिळावं आणि घरकुल लाभार्थ्यांना रेती 5 ब्रास रेती मिळावी आणि 2018, 19 आणि 20पर्यंत ज्यांचे घराचे बांधकाम पूर्ण झालेले आहेत, काय अपुरे आहेत आणि त्यांच्या खात्यात पैसे तात्काळ जमा करावेत, ह्यासाठी आम्ही आज माहूर शहरातील शेकडो लाभार्थ्यासह आजपासून आम्ही आमरण उपोषणाला बसलेले आहोत.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.